श्रीराम समर्थ. परमचैतन्य सद्गुरु श्री काणेमहाराज यांनी वेळोवेळी केलेली प्रवचने आणि भक्तांशी साधलेला सुखसंवाद संकलित करून सुयोग्य भागात विभागून ध्वनिरूपात सादर करत आहोत. पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी, प्रवचनाचे नाव पुंडलिकाची प्रचलित कथा. भाग तिसरा. राजकारणात सत्य चालत नाही. या बोटावरची थुंकी त्या बोटावरती करावी लागते. तशी केली नाही तर राष्ट्र नाहीसे होऊन जाईल. चेंबरलेनच्या इतिहासाचा विचार करा. हिटलरला काहीही दाद त्याने लागू दिली नाही. रशियाशी केव्हा करार झाला हे हिटलरला कळलंही नाही. राजकारणात सत्य हे सत्य नसतं. राक्षसी राज्यात देवासारखा जो वागेल तो जगू शकणार नाही. राक्षस म्हणजे कोणी वेगळे नसतात, सगळे सोयरे राक्षस नसतात असं नव्हे. राक्षसी कृती असते. कंस राक्षस आणि श्रीकृष्ण हा त्याचा भाचा, म्हणजे घरातच राक्षस आणि घरातच देव. देव सुद्धा महालबाड की शत्रूच्या इथेच जन्माला येऊन शत्रूचा नाश करायचा, ही महत्वाची गोष्ट आहे. पण आज दिव्य बुद्धीची माणसं पुढे येत नाही. ज्ञानेश्वरांच्या समाधीला भोग पाडून पाहावं अशा तऱ्हेची दिव्य बुद्धी आज राष्ट्रात निर्माण होत आहे. हे कशाचं द्योतक आहे? मत्स्य पुराणामध्ये त्यांनी लिहून ठेवलं आहे. ती परिस्थिती आज दिसत आहे. त्यात त्यांनी म्हटलं आहे की असंस्कारित जी प्रजा असते तेथे राक्षसांचा प्रवेश होत असतो. अशा वेळी जमीन ही सुद्धा भार हलका होऊन स्वतः रक्ताच्या खताला हपापलेली असते. फॉरेन खते घालून ती उलट निसत्व होते. 2 वर्ष जास्त पीक फार तर देईल, पण मग कायमची नापीक होऊन जाईल. हत्तीचे बाहेरचे दात वेगळे असतात, तसंच हे आहे. द्वेषाचे राजकारणात सुख केव्हाही होणार नाही. असो, त्या काळात संतांनी पांडुरंग हे दैवत आदर्श ठेवले. पांडुरंग म्हणजे सत्वगुण विशिष्ट अशा देवतेला त्यांनी पांडुरंग असं नाव ठेवलं. नाही घडविला नाही बैसविला अशाला त्यांनी पांडुरंग नाव ठेवलं आणि त्याच्या छायेखाली राजकारणाला सुरुवात झाली. रुक्मिणी रुसून गेली म्हणून तिच्या पाठोपाठ पांडुरंग म्हणजे भगवान गोपालकृष्ण गेले अशी कथा हरदास लोक सांगतात. परंतु कोणत्याही पुराणामध्ये रुक्मिणी रुसून गेल्याचा उल्लेख नाही. आपण म्हणाल की तुम्ही कशावरून सांगता? आमच्या सद्गुरूंनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सर्व पुराणे ऐका. पुढे मला बोलायचा प्रसंग येईल हे काही मला माहीत नव्हतं, पण त्यांनी ऐका असं सांगितलं. असं एकही पुराण शिल्लक नाही की जे आम्ही ऐकलेलं नाही. त्या सर्वांचा सारांश म्हणजे भगवन नाम हे तर झालंच, परंतु ही सगळी राष्ट्र परिस्थिती त्या पुराणामधून दिलेली आहे. पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा असं म्हटलं, पांडुरंग आले गा असं नाही म्हटलं त्यांनी. परब्रह्म म्हणजे जे आदी मूळ स्वरूप ते आलं.
ते पुंडलिकासाठीच का आलं हो? त्या वेळेला बाकीचे लोक नव्हते की काय? एकापेक्षा एक आचार संपन्न, पगडी 72, तरवार 72 होते, मग त्यांच्यासाठी का नाही आलं? भगवंताला काय दाखवायचं होतं की पुंडलिक जो होता हा मातृ पितृद्रोही होता. आईबाप म्हणजे दुष्ट असे समजणारा होता आणि बायको ही श्रेष्ठ असे मानणारा होता. स्त्रीला विकलेला म्हणजे माया कड बनला होता, मायेच्या अधीन झालेला होता. तो नेहमी बायकोची कड घेई. आई वडील ज्या वेळेला काशी यात्रेला चालले तेव्हा म्हातारा म्हातारी जाऊ दे, मेली वाटेत तर भगभग चुकली असं म्हणणारा तो पुंडलिक आपल्या बायकोला पालखीतून घेऊन चालला. बायकोला पालखीत का? तर प्रेमपात्र जे असतं त्याला त्रास होता कामा नये, म्हणून प्रेमपत्र जर आलं तर आपण कवटाळतो. मग प्रेमपात्राच्या बरोबर जाण्याचा योग जर आला तर काशी यात्रेच्या पुण्यापेक्षा महत्पुण्य त्याला वाटले, म्हणून तो बायकोला पालखीतून घेऊन चालला. परंतु ज्या वेळेला अतिरेक होतो त्यावेळेला सद्गुरू भेटतात. दुराचाराचा अतिरेक तरी झाला पाहिजे, व्यसनांचा अतिरेक तरी झाला पाहिजे, दुष्टबुद्धीचा अतिरेक तरी झाला पाहिजे, तेव्हा परमेश्वर येतो, नाहीतर येत नाही. याप्रमाणे ते म्हातारे आईबाप हरे राम हरे राम म्हणत आणि काठी टेकत प्रवासाला निघाले आणि प्रवास करता करता कुक्कुट ऋषींच्या आश्रमापर्यंत येऊन ठेपले. इकडे पुंडलिकही बायकोला पालखीतून घालून वाजत गाजत काशी यात्रेला निघाला. तोही कुक्कुट ऋषींच्या आश्रमाजवळ एका झाडाखाली उतरला. हा कोण पालखी पदस्थ म्हणून कुक्कुटाने जेव्हा पाहिले तेव्हा ते अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांनी त्याचा तिरस्कार केला. याला वाटलं होतं की आपलं आगत स्वागत होईल, म्हणून त्याने बायकोला पालखीतून खाली उतरवले आणि ऋषींना नमस्कार करावयास लावले. त्याने नमस्कार घातला तोच ऋषी म्हणाले, खबरदार, बाजूला हो, स्त्रैण मनुष्य आहेस तू, मातृ पितृ हत्यारा आहेस, आई बापांचे शाप तुला आहे, तेव्हा खबरदार नमस्कार करशील तर. ही कोण तुझी? पुंडलिक म्हणाला, बायको. त्यावर ऋषी म्हणाले, मग तिला पालखीतून आणलेस होय, आणि ते पलीकडे झाडाखाली बसलेले कोण? आई बाप ना. मग आई बाप श्रेष्ठ की बायको श्रेष्ठ असे त्यांनी विचारलं. तेव्हा झणझणीत अंजन घातलं. ऋषी आचार संपन्न होते, त्रिकालदर्शी होते, त्यांचे तेज दिव्य होतं, म्हणून ते अंजन घालू लागू पडलं. आजच्या सारख्या एखाद्याला जर म्हटलं असतं की अरे ए, बायकोला घेऊन काय हिंडतो आहेस, तुला शरम नाही वाटत, तर तो लगेच उत्तर देईल, जा मोठा आलास सांगणारा, आपण घेऊन हिंडतो ते राहील बाजूलाच आणि मला उपदेश करतो आहे. परंतु तो काय तसा नव्हता.
मर्यादित काळ होता, त्यामुळे पुंडलिकाचं अमर्याद वर्तन पाहिल्याबरोबर ऋषींना मोठा राग आला. शाप दिला नाही ही मेहरबानीच म्हणायचं. त्यांनी त्याला सदुपदेश केला की जगामध्ये आई आणि बाप यांचे इतके महत्व आहे की तेच सद्गुरू आहेत तुझे. आईने तुला जर बोलायला शिकवलं नसतं, लहानाचा मोठं केलं नसतं, तर ही अवदसा तुझ्याबरोबर आली असती का? आईमुळे ही जर आहे तर पहिली आई आणि नंतर ही, ही आणि ती हे दोन शब्द बायकोला लावतात. तेव्हा ऋषींनी सांगितलं की आई वडिलांचे चरण धर, पश्चाताप झाला असं म्हण आणि तू व तुझी बायको यांची सेवा करा. परंतु ती बायको कसली कर्कश, ती कशी एकदम नमस्कार करेल? ताठलेली बाई ती, शिवाय नवऱ्याची फूस, सासूचा छळ, ऋषी सांगतो म्हणजे काय? पण पुंडलिकाच्या डोळ्यात जेव्हा झणझणीत अंजन पडलं त्याबरोबर त्याचा मद जो होता तो झटकन उतरला. त्याने चटकन आई वडिलांचे पाय धरले आणि अश्रूंनी भिजवले. खरा पश्चाताप झाला त्याला. मग ऋषींनी सांगितलं की आता जा, बायको इथे राहू दे, तिला वाटले तर येईल चालत. आई वडील दोघांना घे आणि काशी यात्रेला जा, तुला शंकरांचं दर्शन होईल. इतका दिव्य पश्चाताप व्हावा लागतो, अशी झणझणीत अंजना असावी लागतात. आता मुळे अंजनाचं भंजन झालं. अंजनाचं नुसतं नाव, पण सगळी भेसळ होऊन गेली. मग या पद्धतीने त्याने आई वडिलांना काशी यात्रा घडवली. बायकोची मोठी पंचायत झाली. तिच्यासाठी आणलेली पालखी आई वडिलांना उपयोगी झाली. आता दोघांनी ती पालखी उचलून न्यायला हवी. जी बाई आरामात बसून आलेली होती तिला ओझं घेऊन चालायचा प्रसंग आला. विचार करण्याजोगी गोष्ट आहे. प्रेम हे जेव्हा अप्रेम ठरतं, प्रीती ही जेव्हा अप्रीती ठरते, त्यावेळेला सगळंच खाली उतरतं. म्हणून पुंडलिकाने स्वतः पालखीचा एक दांडा धरला व दुसरा बायकोला धरायला लावला. आई वडिलांना घेऊन काशीयात्रा चालली. बायकोचे अनवाणी चालल्यामुळे पाय दुखले, सुजले, रक्त येऊ लागलं. ती नवऱ्याला म्हणाली, काही माझी दशा. पण मग तो म्हणाला, मेलीस तरी चालेल, हे जर प्रसन्न झाले तर तुझ्यासारख्या हजार बायका मी आणीन, पण हे जर कोपले तर मीच जिवंत राहू शकणार नाही. याप्रमाणे यात्रा पूर्ण झाल्यावर ते सर्वजण आपल्या गावी आले व मातृपितृ सेवा करण्यातच त्याने आपलं आयुष्य घालवलं. याच्या पुढचा भाग कथेत सांगितलेला नाही, इथेच गोष्ट संपलेली आहे. पुढे संतांनी हीच कथा कार्याला उपयोगी अशी करून घेतली. त्यांचा तसा अधिकार होता. उगीच कोणीतरी काही घुसडलेलं नाही. पुंडलिक आई वडिलांची सेवा हेच कोणी एक तप असं करीत भीमेच्या काठाला असलेल्या आपल्या गावी राहिला. त्याच्या गावाचं नाव बीव काही सांगितलेलं नाही बरं का. असतं तर मी सांगितलं असतं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.